तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
किसान सभेच्या वतीनं kolhapur जिल्ह्यातल्या देवस्थान शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आज आम्ही 3 दिवसाचं धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिसला केलं. आपल्याला माहीत आहे की ऑनलाईन सातबाऱ्याचे उतारा झाल्यापासून आणि सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयाचा चुकीचा अर्थ लावून कुठलाही शासकीय आदेश नसताना या शेतकऱ्यांचे सातबारावरनं नावं काढल्यामुळं फार मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आपण बघतोय की यांचे सातबारावर या शेतकऱ्यांची नावं नसल्यामुळं काय झाले, यांना पीक कर्ज मिळत नाही, यांना कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. यांना आपल्या जिल्ह्यामध्ये आता बघतोय मागच्या 5-7 वर्षामध्ये 2 वेळा महापूर आला, परंतु शेकडो देवस्थान एकर जमीन, देवस्थानची जमीन त्याच्यामध्ये बुडली, पिकांचं नुकसान झालं, परंतु या शेतकऱ्यांना एकही रुपयाचा नुकसान भरपाईसुद्धा मिळाली नाही. म्हणजे आपण बघतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं हा शेतकरी पिंजला गेलेला आहे. अगोदरच बघतोय शेतकऱ्यांची परिस्थिती आपण सगळीकडे कशी आहे आणि त्यातल्या त्यात हा देवस्थान शेतकरी विशेषतः, कारण देवस्थान शेतकऱ्यांची नावं गेल्यापासून या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचं संरक्षण राहिलेलं नाही. आता एक उदाहरण सांगतो, किसान सभेनं पाठपुरावा करून KDC कडून देवस्थान शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळावं म्हणून आम्ही आंदोलन केलं KDCमध्ये 2 वेळेला. KDCनं पत्र पण काढलं, परंतु त्या पत्रामध्ये परत एक मेक अशी केली की त्या शेतकऱ्यांची नावं इतर हक्कामध्ये पाहिजेत. ॲक्च्युली आपण बघतोय की फक्त एक 10 ते 20% देवस्थानचे जे असे शेतकरी आहेत, जे प्रायव्हेट ट्रस्ट आहे, अशाच शेतकऱ्यांची नावं इतर हक्कामध्ये आहेत. जे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला संलग्न शेतकरी देवस्थानचे आहेत त्यांची नावं सातबारावर अजिबात नाहीत, लक्षात ठेवा. आणि म्हणून आमची मुख्यतः मागणी राज्यपातळीवर ही आहे की राज्यपातळीवर देवस्थान समितीला ज्या ज्या किसान सभेला ज्यावेळेला 2023मध्ये किसान सभेला आंदोलन केलं होतं, नाशिक ते ठाणे लाँग मार्च आणि नगर जिल्ह्यातलं अकोले ते लोणी लाँग मार्च, ह्या दोन्ही लाँग मार्चवेळी तत्कालीन महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब यांनी त्या मोर्चाला प्रत्यक्ष सामोरं येऊन किसान सभेला आश्वासन दिलं होतं की देवस्थान शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कायदा बनवून देवस्थान जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करतो आणि हाऊसमध्ये सुद्धा, विधानसभेमध्ये सुद्धा, विधिमंडळामध्ये सुद्धा त्याबाबत चर्चा केली होती आणि त्या जे काही आश्वासन दिलं होतं त्याचं लेखी आणि निवेदन माननीय महसूल मंत्र्यांनी त्यावेळेला विधानसभेमध्ये केलं होते. आमची मुख्य मागणी हीच आहे की राज्य पातळीवर किमान 3 ते 4 लाख एकर जमीन देवस्थानची आहे, त्यामुळे कायदा करून महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर देवस्थान शेतकऱ्यांची ही जी जमीन आहे त्या देवस्थान शेतकऱ्यांच्या नावे जमीन करा, ही आमची मुख्य मागणी आहे.
आत्ता आंदोलन आमचं 3 दिवसासाठी इथं जिल्हा पातळीवर आम्ही आयोजित केलेलं आहे. आमचं पुढचं धोरण असं असणार आहे की परवाच बावनकुळे साहेबांनी सुद्धा परवा दिवशी 2 दिवसापूर्वी हाऊसमध्ये देवस्थान शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एक घोषणा केलेली आहे. आत्ता आम्ही स्थानिक पातळीवरच्या मागण्यांसाठी मुख्यतः हे आंदोलन करतोय. पुढच्या 2 महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या, राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशी संपर्क साधून आमच्या अखिल भारतीय किसान सभेच्या राज्य पातळीवरच्या नेतृत्वाखाली आम्ही परत एकदा राज्य पातळीवर कायदा लवकरात लवकर करण्यासाठी आणि ह्या शेतकऱ्यांच्या नावे त्या जमिनी झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही राज्य पातळीवर पुढचं आमचं आंदोलन करणार आहोत.
या संदर्भात काय भेट झाली का घेणार आहात?
नाही, महसूल मंत्र्यांच्या भेट त्यांना एक आम्ही निवेदन, आता कारण काय झालं आहे, नुकतंच हे सरकार 2-3 महिन्यापूर्वी आलं होतं. आम्ही जे मागचं आंदोलन केलं होतं त्यावेळेला महसूल मंत्री वेगळे होते. त्यामुळे आत्ता आमची पहिली स्टेज अशी असणार आहे की स्थानिक पातळीवरचं आंदोलन, महसूल मंत्र्यांना निवेदन देऊन त्यांना एकदा चर्चा करणं आणि मग आमचं पुढचं या पुढच्या 2 महिन्यामध्ये राज्य पातळीवरचं आंदोलन, जेणेकरून ह्या जमिनी देवस्थान शेतकऱ्यांच्या नावे झाल्या पाहिजेत, असं आमचं किसान सभेचं आंदोलन असणार आहे पुढच्या.